प्रत्येकाला किंमत हवी असते. ती किंमत म्हणजे काय? मान सन्मान, इज्जत आबरू ही किंमत. ही किंमत ज्याला मिळते ना, तर तो भाग्यवान. परंतु असं आता हल्ली दिसत नाही. आजकाल लोक किंमत म्हणजे व्यवहारामध्ये बघतात. माणसाकडं पैसा किती आहे, नाव सन्मान किती आहे, त्याचं पद काय आहे, त्याची प्रॉपर्टी किती आहे, त्याच्याकडं काय काय आहे, भविष्यामध्ये आपल्याला मिळण्यासारखं काय काय, हे सारं पाहून प्रेम केलं जातं, संबंध जोडले जातात, नातं जोडलं जातं, व्यवहार बघितला जातो आणि तो बोलला सुद्धा असतो. तिथं देवाणघेवाण होते, विचारांची नाही, पैशाची. तिथं अर्थ येतो, तिथं पैसा येतो आणि तिथं या अर्थशास्त्रामध्ये माणूस प्रेम करतो. हे अर्थशास्त्रीय प्रेम आहे ना, हे व्यवहाराचं असतं. इथं देवाणघेवाण ही प्रेमाची नसते, विचारांची नसते, आपुलकीची नसते, मायेची नसते. ज्याला जे हवं आहे, व्यवहारी प्रेम हवं आहे, तर तो त्या व्यवहारी प्रेमामध्ये पडतो आणि ज्याला एक मायेचं, आपलेपणाचं प्रेम हवं आहे, तर तो या व्यवहारापासून बाजूला होतो.